नमस्कार. आज हनुमान जयंती आणि या हनुमान जयंतीच्या सगळ्यांनी मी शुभेच्छा देतोय. हार्दिक हार्दिक सगळ्यांनी हनुमान जयंतीच्या शुभेच्छा. आता मी आलेलो आहे आमच्या स्टॉपवरती, कारण मी जाते आता रत्नागिरी. कारण माझ्याकडे गाडी आहे, पण आता झाला कसं आहे, फोर व्हीलर टाकले कामात, त्याच्यामुळे माझ एस टीने जावं लागत किंवा टू व्हीलरने कोणती तरी जावं लागत आणि तिकडनं माझ येऊ लागत, कारण फोर व्हीलर आणायचे म्हटल्यावर असं काही करू लागता. तर आता स्टॉपवर आलेलो आहे. तर हे बघा, दोन शाळेतले पोरगे ना इकडे आहेत बघा. हे ह्याचं नाव, तुझं नाव नाव सांगा रे जरा.
आर्यन शिरीष माकाळ.
यो आर्यन आणि श्री पाटील.
श्री पाटील.
बघा नावा बघा किती मस्त आहेत ना, श्री पाटील आणि आर्यन, म्हणजे मस्त छान नाव आहेत. किती आहेत रे तुम्ही?
नववीत.
नववी. आणि तू रे?
नववी.
दोघे पण नववीत आहेत. अभ्यास करताव ना?
होय.
मग अभ्यास का रे करता तुम्ही, सांगा जरा. अभ्यास का करता?
शिकण्यासाठी.
म्हणजे काय शिकण्यासाठी सांगा जरा, बोला. ए श्री, का अभ्यास का करता?
हा. अभ्यास मोठा व्हायला.
अभ्यास मोठा काय, जेवण पण मोठा होता. अभ्यास कसा, अभ्यास करून मोठा होता असा आहे काय? हा, शिकून काय करणार तुम्ही पुढे सांगा बघू. म्हणजे उद्देश सांगा जरा तुमचा, काय सांगा उद्देश?
हम्म? सांग रे असं.
नाही, तुम्ही आता लहान आहे, सांगून ठेवतोय. आपण काय शिकायचं माहिती आहे, देवान दिलेलं आहे ना आपला जन्म, म्हणून आईची बाप आपल्यासाठी कष्ट करतात ना आता आपल्यासाठी.
होय.
मग आपण सुद्धा शिकून त्याच करायचं आहे की आपल्या आई आई बापू समजा नंतर तुमचे लग्न होत, मग बायको, मग पोरं आली, सगळ्या गोष्टी आल्या. मग त्यातून सुख समाधान ठेवण्यासाठी आपल्या शिकू लागत. हा, मग शिकल्यावर आपल्या काय होतं, ज्ञान वाढतं. आणि ज्ञान वाढलं ना की समाजात कसा वागायचा या समजता, समाजात कसं व्यवहार करायचा, व्यवसाय करायचा समजता, समजलं ना? आणि म्हणून सगळं करायचं, समजलं ना? प्रामाणिक शिका, समजलं ना? नाहीतर उगाच शो शायनिंगवर खर्च करशाल आणि मग फुकट जाशाल, असं करू नका, समजलं ना? अतिशय मस्तपैकी चांगले शिका, मोठे व्हा, लक्षात आला? आणि नंतर कधी वाटला तर माझे शब्द आठवा. हा काय, ओके, चला बाय. शेवटी हे बघा रस्ता उभं होत आहे आणि आमचे गोंड्या गावचे हे बघा बाब्या नागवेकर, प्रसिद्ध नाव आहे सगळीकडे, अनेक मैत्र मित्र आहेत, मैत्रिणी आहेत <laughs> असे आमचे बाब्या नागवेकर. तर त्यांना मला आता लिफ्ट दिला नाही आणि मी बसलोय मस्तपैकी एसी गाडीत बसलोय. म्हणजे माझा प्रवास कसा सुखाचा झालाय बघा. म्हणजे मी म्हणतोय ना, मी भाग्यवान स्वतः ते ह्याच करणार, कारण मला जास्त वेळ थांबूक नाही लागला आणि लगेचच बाब्या भेटलो आणि माझ्या त्यांना गाडी थांबवल्या, मी गाडीत बसलोय आणि आता आम्ही चाललो रत्नागिरी प्रवास करू. तर देवाच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने मी पूर्णपणे पोहोचलेलो आहे. बाब्याची गाडी आहे आणि बाब्या चल आम्ही आता निघतो. हा, बाय बाय, चल धन्यवाद. तर बाब्याने मला आता सोडलेलं आहे व्यवस्थित असो गाडी. तर बघा पूर्ण गाड्या आहेत पाठी अजून सुंदर अशा गाड्या आहेत. तर असं प्रवास झालेला आहे सुखकर. तरुण पोरा आहे बघा, इकडे व्यवसायाला वळलेले आहेत, म्हणजे असं काय लाज बीज बाळगत नाही आमची पोरा. तर अशी छोटे मोठे का होईना आमचे व्यवसाय व्यवसाय करतच आहेत. आणि मी ही वडापावची गाडी आहे, हे व्हिडिओ बघतच म्हणतात आणि बघा तुम्ही, कारण प्रबोधना मनोरंजन आहे. तर अशी आपली पोरं चांगले चांगले आहेत. तर पुढे दाखवते मी काय जाणार आहे तो आता. म्हणजे देवाची कृपा कशी असते बघा. आता मी रस्त्यातनं उतरलो होतो, आता मी चालत जाणार होतो माझ्या मेकॅनिकडे, पण शेवटी आपले म्हणतात ना ओळख का कामाची. आता ते बघा, आता हे माझ भेटले ते म्हणतात मी तुम्हाला सोडतोय, म्हणजे खरा काय गरज नव्हती, मी चालत गेला असते, कारण माझी चालायचा स्टॅमिना आहे. पण आता ठीक आहे, या प्रेम आहे, तर यांच्या आता गाडीत जात आहे. चला. <laughs> तर बघितला हो, तुमचो आशीर्वाद आणि देवाच्या कृपेंना माझ अजिबात चालू करणार नाही. म्हणजे घरातनं बाहेर पडलंय तिकाना माझ्या एका माणसाने एसीत ना गाडीतनं इकडे घालल्यान आणि त्याच्यानंतर पुन्हा एक माणूस भेटलो त्यांना गाडीतनं परत इकडे फिरवल्यान. म्हणजे हेका म्हणतात पुण्याई, देवाची कृपा आणि सगळा तुमचा आशीर्वाद आहे. त्याच्यामुळे मी आता आलेलो आहे आपल्या या गॅरेजला. हे गॅरेज पण अति सुंदर आहे. म्हणजे परवा मी गाडी टाकली आहे, गाडी झाली होती पण मी आणून ना आलोय. तर आता बघूया. हे बघा मला स्वतः काम करतात आहे. तुमचं नाव सांगा जरा.
यशराज गावडे.
यशराज गावडे. म्हणजे या गावडे सरांचा गॅरेज आहे आणि अतिशय सुंदर काम करतात. कारण परवापासून बघतोय ह्यो पोरगो पण करताय ना काम. म्हणजे ह्या पोरग्याचो वडिलांचो ना फुट्ट्याचो बिझनेस आहे, म्हणजे फुट्टे विकतात ना. पण त्या पोराने इतकी आपल्या वडिलांनी मदत केली ना की मी भारावून गेला. आणि खरं खरोखर असो पोरगो असावं प्रत्येकाच्या पदरी असं माका वाटता. कारण इतकं त्यांना प्रेमान काम केलं आणि ते पुट्टे स्वतःच्या गाडीने ते घरपोच करून आलो. आणि खरोखरच असं सगळ्या पोराने वागा आपल्या आयुष्य अफसरवर, म्हणजे शंभर टक्के आशीर्वाद मिळत. म्हणजे अशी पोरं या गावड्या सरांकडे आहेत, चांगले चांगले पोरं आहेत. हे बघा हे बघा हे दोघे पण बघा किती प्रामाणिक काम करतात बघा. ए भाव जरा लक्ष दे रे. हे बघा आता बघितलं बरं, परत मजा मजा करत होते माझ्या बरोबर. <laughs> तर सुंदर असे आहेत. हे बघा एक इकडे एक आहे. म्हणजे सगळे गावड्या सरांचे मेकॅनिक आहेत आणि चांगली पोरं आहेत, संस्कारी आहेत, कष्टाळू आहेत, त्याच्यामुळे असं सुंदर आहे. हे बघा त्यांचा गॅरेज आहे पूर्णपणे. आणि आता मी आलेलो आहे माझी गाडी नेऊ. तर माझी गाडी काय ती अजून बघितली नाही मी, आता बघूया. हा बाहेरच आहे, ते रस्त्यावरच आहे, म्हणजे माझ्याकडे झालेली आहे, थोड्या वेळ बघूया. बघितलं मी ह्यांका विचारलं तुमचं बोर्ड काय आहे तर दाखवतो लोकांनी, तर म्हणतं ना बोर्डच नाही अजून केलेला आहे. म्हणजे ह्याका म्हणतात कॉन्फिडन्स <laughs> माहिती आहे, म्हणजे गरज नाही. म्हणजे काम तुमचं चांगलं असत ना तर लोक तुमच्याकडे शंभर टक्के धावून येणार. आणि खरोखर असाच गॅरेज आहे. कारण बोर्ड नाही बघा, पण गाड्या किती आहेत बघा इकडे लावलेले. म्हणजे ह्या ही खरी कामाची पोच पावती आहे यांच्या गावड्यांच्या. तर शेवटी माझी गाडी झालेली आहे. हे बघा हे मालक आहेत गावडे सर आणि हे त्यांच्याकडे काम करणारे पोरं आहेत. हे सांगून ठेवतोय काम करताना लागायचं नाही. काम कसला पण असू दे, समजा प्रामाणिक आठ तास काम करायचा, शंभर टक्के आपण यशस्वी होणार समजा ना. आणि तुमचं काम का करायचं आहे लक्षात घ्या, तुमच्यापासून आई बापूस आपल्या घरातली मंडळी सुखी झाली पाहिजे, आनंद झाले पाहिजे, शंभर टक्के आपण जग जिंकणार. लक्षात आलं ना? काम कधी पण लाज बाळगायची नाही. लक्षात आलं? मला तुमचा अभिमान वाटला सगळ्यांचा, कारण तुम्ही काम करताय म्हणून. लक्षात आला? तर आमची गाडी झालेली आहे. तर चला शेठ आम्ही आता निघतो. हा काय
काय का चालला? तुमची गाडी परवा झाली आणि कधी आलात तुम्ही?
अरे गाडी परवा केलं पण मी घाई नाही करत. मॅरेज आणि गॅरेज मी इकडे घाई नाही करत, तर लक्षात ठेवा. मॅरेज करताना घाई केला आणि समजा पत्रिका चुकली तर आयुष्य बरबाद, म्हणजे घटस्फोट, म्हणजे काय कारण नाही, बायकोची कटकट आणि आपण तेलगू लागणार नेताना होणार. म्हणून मॅरेज करताना आणि गॅरेजला आल्यावर घाई नाही करायची. गॅरेजला आल्यावर घाई केला आणि समजा यांनी चुकून मागून सासू मात्र काम करून दिला आणि गाडी बंद मध्ये पडली, संपलं विषय. म्हणून मॅरेज आणि गॅरेज घाई कधी करायची नाही, सगळा बरबाद होत. <laughs> लक्षात आला? लक्षात आला? <laughs> चला आता गाडी घेऊन माझी आलेलो आहे आणि आता गाडी आलेली आहे गाडी आपली रिपेरिंग. तर आता आपण जाऊया जरा थंडा प्याय, काहीतरी उसाचा रस वगैरे घेऊया बघूया. आता टीव्हीवरती आपण ऍड बघू. आता हिरो हिरोईन काय करतील माहिती आहे, विमानाच्या उडी मारतील आणि आपल्याला सांगतील ह्यो थम्सअप पिया, तो स्प्राईट पिया किंवा असं काय दाखवतील, पण तसला काय पिऊ नका. तुम्हाला जर प्यायचा असत ना तर कोकम सरबत, लिंबू सरबत किंवा उसाचा रस, पना असं आपलं काय गावठी सरबत असत ना तर पिया, म्हणजे तब्येतीक चांगला असणार आहे. कारण हे जर आपण थंडा मिंडा पियत राहू ना तर शंभर टक्के आपल्या आरोग्य घातक असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर प्यायचा असाल तर आपल्या कोकणातले पदार्थ पिवा आणि जीवनात आराम द्या. समजलं ना, जीवन सुरक्षित ठेवा, निरोगी ठेवा. चला तर ही बघा आता उसाचो रसाची गाडी आहे इकडे आणि आता आपलं आपल्या समोरच ते आता उसाचा रस ना काढून देतील आणि असाच आपल्या समोरचा का असाच ना तास तुम्ही पिवा. म्हणजे काय होत आहे आपल्या समोर प्यायला तर सुख मिळत, असं अतिशय चांगल्या पैकीचा आपल्या काहीतरी पेय मिळत आणि तसं तुम्ही पिय पिया. तर बघा आपल्या इकडे मित्र पण आता मित्र पण आहे इकडे गाडी घेऊन आलोय बघा. काय पिताळी काय उसाचा रस? हा हा मग या पिऊया पिया. आपण आता थंडा पिणं प्यायचं नाही समजलं ना, कारण आपल्याकडे विमानात ना उडी बिडी मारून दाखवतील ह्या पिया त्या पिया, पण तसलं काय पिऊ नका. तर हे बघा इकडे पण आपले फॅन लोक आहेत सगळे. तर हे बघा हे सुद्धा आपले व्यवसाय करणारे आपले आहेत लोक, हे आपल्या ओळखीचे आहेत आयडीला, तर असे लोक आहेत. तर सुंदर अशी आपली रत्नागिरी आहे. तर आता पिऊया आपण उसाचा रस, बघूया. शेवटी मी आलेलो आहे माझ्या सासरवाडी, कारण माझी ही मिरजोळ सासरवाडी आहे, मला अभिमान आहे कारण इकडची पोरगी मी केलेली आहे. <laughs> तर आलेलो आहे मी आता मस्तपैकी फिरत फिरत, कारण असं काय वेळ होतो म्हणून. हे बघा माझे चुलत सासरे बसलेले आहेत तिकडे, आरामात बसलेले आहेत. आणि ह्या माझ्या कोकणात ना असा सुख मिळता, म्हणजे घर बाहेर बसला ना घराच्या बाहेर की असं मोकळी हवा, स्वच्छ हवा, गार हवा.
ते बरं वाटतं जरा. हा, फॅनपेक्षा बरं वाटतं.
हा आणि बघा कसे मस्त बसले आहेत, पान सुपारीचे व्हिडिओ पण हातात आहेत. आणि ह्या आमच्या कोकणातला आहे ना असा आगळा वेगळा असतं, म्हणजे निरागस असं सहज सहज आम्ही जगताव आणि म्हणून आम्हाला कोकण स्वर्ग म्हणताव ना, तर याचं ह्या याचं कारण आहे या. तर चला आता आपण जाऊया. माझ्या माझ्या सासवडचा घर तुम्हाला दाखवत आहे, कारण पहिल्यांदाच दाखवत आहे, कारण वेळ मिळत नसता आणि मी कधीतरीच येतोय. आज निमित्त झाला, त्या निमित्तानं तुम्हाला घर दाखवते, घरातली माणसं दाखवते. अतिशय चांगली माणसं आहेत, गेल्यावर आदर सत्कार चांगलं करतात, उठाबस चांगली करतात. म्हणजे तीन चार बिराड असलीच ना तरी त्या खायच्या तरी बिराडात ना मात काही ना काहीतरी गोड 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 खाऊक मिळता आणि म्हणून मी इकडे येतोय. तर चला आता बघूया आपण आपला या सासरवाडीचा घर बघूया. आता मी आलेलो आहे माझ्या सासरवाडीच्या घरात, <laughs> म्हणजे अभिमान सांगतोय, कारण खरोखरच ह्या घर आगळा वेगळा आहे माझ्यासाठी, कारण इकडची पोरगी केलेली आहेत आणि पोरगी मिळाली म्हणून जो तो सुखी असतात, नाही तर हल्ली पोरी मिळायचे बंद झालेले आहेत. पण माझ्या घर मिळाल्यापासून माझा खरोखर आनंद भेटलेलो आहे. माझ्या संसारात माझ्या सगळ्या गोष्टीत माझा सुख मिळालं आहे, समाधान मिळालं, आनंद मिळाला आहे. तर असं या माझं घर, सासरवाडीचं घर पहिल्यांदा तुम्हाला दाखवते आहे, कारण मी जास्त सुद्धा मी सुद्धा जास्त येत नाही, कारण माझ्या पण जास्त वेळ नसता. तर अशी दोन चार बिराड आहेत इकडे आणि या बिराडामध्ये आमच्या सासू सासऱ्याचा पण सासू म्हणजे सासू सासऱ्यांचं घर आहे. तर बघूया आपण आता घरात जाऊया.
बघा आता घरात आल्यानंतर हे बघा आमची आरोही <laughs> म्हणजे भक्तीची भाऊजय.
पाऊस
तर म्हणलं ह्या पहिला आमचा बिराड आहे, नंतर इकडे अशी बिराड आहेत सगळे, चार लाईन चार बिराड आहेत. पण आल्यानंतर काही सुख मिळत आहे इकडे, कारण सगळे आदरातिथ्य करतात, उठाबस करतात, आपापल्या घरात ना काय ना काहीतरी खायला बियास मस्त आणून देतात आणि म्हणून माझ्या इकडे बरं वाटतं. पण माझ पण जास्त यास मिळत नाही कारण वेळेच्या अभावी. तर इकडे आरोही आहे. आरोही कसे आहेत? मस्त ना? बाकी कुठे गेले सगळे? सगळे घरातच आहेत, आज गेलत नाही कुठे? होय काय?
पुरुष मंडळी कामावर.
हा, मी माझ्या सासरवाडी जेवलं बिवलं मस्तपैकी आणि ठिकाणा जो डायरेक्ट गाडी घेऊन आलाय ना, ही बघा गाडी माझी, ती गाडी मी डायरेक्ट आलाय तो आमच्या गावचा हनुमान मंदिर आहे, म्हणजे आमच्या तोंडे गावात टेंबरेवाडी आहे आणि टेंबरेवाडीत एक हनुमान मंदिर आहे आपला. आणि आज हनुमान जयंती उत्सव आणि या उत्सवानिमित्तानं मी आता देवळात आलेलो आहे दर्शनासाठी आणि तिकडे आरती पण चालू आहे. म्हणजे मी किती भाग्याचो आहे बघा, भाग्यकारक आहे बघा. तर बघूया आता या देवळात जाऊया आपण, तुम्हाला ते मंदिर दाखवतोय. पूर्ण दगडाचं मंदिर आहे, अतिशय सुरेख मंदिर आहे. पुन्हा एकदा तुम्हाला हनुमान जयंतीच्या शुभेच्छा देत आहे आणि तुम्हाला आता या आमचं हनुमान मंदिर दाखवतोय, साक्षात दर्शन देतोय, मी सुद्धा दर्शन घेतोय, पाया पडतोय.
जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमो. श्रीराम भक्त हनुमान श्री सत्यनारायण महाराज की.
बघितलं लोकांना, बघितलं, दिवसभर फिरलंय फिरलंय आणि तुम्हाला काय सांगितलं होतं, हे पुण्याचा भाग असं समाधान ना. म्हटलं हनुमंताच्या देवळात जाऊया, कारण हे आपल्या गावातला देव देऊळ आहे टेंबरीवर, आणि पाया पडूया. पण आले ना तेव्हा काय विचारू नका हो. सत्यनारायणाची पूजा म्हणजे आरती पण भेटली, दर्शन भेटलं, म्हणजे सगळंच काय, म्हणजे सगळंच काय भेटलं, म्हणजे स्वर्ग सडकात, म्हणजे असा पुण्याई असू लागता. आणि ही माझ्या नशिबात आले आहे माझ्या आईच्या आशीर्वादात, तुमच्या प्रेमामुळे आणि देवाच्या आशीर्वादामुळे हे सगळा सुख मत भेटला इकडे. अं, सगळे ग्रामस्थ आहेत, मस्तपैकी आरती झालेली आहे. आमचे काका आहेत, काकांचं दर्शन झाला म्हणजे साक्षात म्हणजे सूर्य अग्नी आणि ब्राह्मणाचं दर्शन झालं ना की काय विचारू नका, तसं काकांचं दर्शन झालं, मी सुखी पावले आज. आणि दाखवते तुम्हाला आता आमच्या टेंबरीवरचा ज्या हनुमान मंदिर आहे ना, त्या त्याची जी मूर्ती आहे ना ती मग दाखवते मी आता, बघा प्रत्यक्ष. शेवटी बघितला हो, शेवटी मागा दर्शन झाला, साक्षात दर्शन झाला हनु बजरंग बलीचा, हनुमंताचा. जय बजरंग बली की जय. आणि ही ती मूर्ती आता आपण दोंडे गावातल्या टेंबरेवाडीवरती जी हनुमान मंदिरमध्ये मूर्ती आहे ती ही आहे. तर तुम्ही या कधी मस्तपैकी अं, दर्शन होत तुम्हाला हनुमंतांचा. आणि मंदिर पक्षाला आमचा चिरेबंदी कसं तटबंदी अं, मंदिर आहे, तर मुद्दाम या आणि तुम्ही मुद्दाम बघा. जय श्रीराम. या आज या हनुमान जयंती निमित्तानं दर्शन झालंय हनुमंताचा, पण साक्षात सत्यनारायणाचं दर्शन झालंय आणि माझ पाया पडायचो यो- योग मिळालो दोन दोन ठिकाणी, तर अं, खूप बरा वाटलाय आजचा दिवस, मस्त दिवस झालोय. चला बाय बाय.